नमस्कार फ्रेंड्स, न्यू फॅशन मेकर मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथे ससा टोपी बनवणार आहोत. इथे बघू शकता मी इथे एक अस्तरचं फॅब्रिक घेतलेलं आहे. हे काहीही फोल्ड न करता सिंगल अंथरलेलं आहे आणि अ, लांबीला हे साडे पंधरा इंच आणि उंचीला असं हे आठ इंच आहे. ते घेऊन आपल्याला कट करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, हे जे टोपडं आहे ससा टोपडं, ते एक महिन्यापासून ते सहा सात महिन्याच्या बाळाला आरामशीर बसेल. हेच माप जर तुम्ही सेम घेतलं तर. आणि हे आहे आपलं मेन फॅब्रिक. मेन फॅब्रिक सुद्धा आपण अशा पद्धतीने कट करून घेऊयात. जेवढं आपण अस्तर कट केलेलं त्याच मापात आपल्याला मेन फॅब्रिक जे आहे आपलं ते कट करायचं आहे. मी इथं खणाचं फॅब्रिक घेतलेलं आहे. याआधी आपण कुंची शिवलेली आहे याच फॅब्रिकची, त्यातूनच उरलेलं हे फॅब्रिक आहे आणि त्याचीच आज आपण ससा टोपी बनवतोय. कुंची देखील फ्रेंड्स खूप सुंदर बनलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा चॅनलवर जाऊन. आणि अशा पद्धतीने एक फॅब्रिक काढून घ्यायचं आहे आणि दीड दीड इंचाचं इथे मार्किंग करून ज्या पट्ट्या असतात आपल्याला बांधाव्या लागतात त्या त्या पट्ट्यांसाठी आपण हे दीड दीड इंचाचं आणि उंचीला पंधरा इंचाचं म्हणजेच बारा ते पंधरा इंच असलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपण हे आधी बेल्ट बनवून घेऊया त्याचे टोपीचे. अशा पद्धतीने डबल फोल्ड करून आपल्याला स्टिच करून घ्यायचंय. तर आपले बेल्ट जे आहे ते रेडी झालेलं आहे. आणि आता हे बघा, ज्या साईडनी आठ इंच आहे आपण फॅब्रिक घेतलेलं ते सुलट फॅब्रिक ठेवायचंय, त्यावर अस्तर ठेवायचं. आणि ज्या साईडला आपण आठ इंच घेतलेले आहेत त्या दोन्हीही साईड अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायच्या आहेत. आणि हे जे फॅब्रिक आहे त्या अशा पद्धतीने सुलट करून घ्यायचंय. अस्तर जे आहे ते उलट्या साईडला जाईल आणि वरतून एक टिप मारून घेऊयात, म्हणजे जे आपल्याला शिवायला थोडंसं सोपं जाईल फ्रेंड्स. तर याचा आपण मध्य करून घ्यायचा आहे या फॅब्रिकचा. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता. मध्य केल्यानंतर आपण जे हे फॅब्रिक काढलेलं होतं इथे तुम्ही बघू शकता, याला आपण डबल फोल्ड करून घेऊयात आणि अशा पद्धतीने उलट्या साईडला ठेवून एक टिप मारून घेऊयात आधी. फ्रेंड्स, इथे दोन इंचाचं अंतर ठेवून दुसरी साईड अशी जॉईन करायची आहे. वरच्या साईडला आपल्याला जास्त अंतर नाही ठेवायचं आहे फ्रेंड्स. अशा पद्धतीने खालचं जे फॅब्रिक आहे ते व्यवस्थित असं बाजूला काढूनच आपल्याला स्टिच करायचंय. खालचं जे फॅब्रिक आहे ते शिवण्यात आलं नाही पाहिजे आणि अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं. इथे बघू शकता तुम्ही, मी एक टिप मारून घेतलेली आहे आणि हे बघा, ही जी मधली कळी आहे ती जॉईंट करून घेतलेली आहे आपण, त्याच्याने टोपीला खूप छान असा लुक येईल. आता हे बरोबर असं मध्यावर टेकवून आपल्याला स्टिच करून घ्यायचंय. इथे बघा, मी चेक करून घेतलंय बरोबर मध्य आहे की नाही आणि संपूर्णपणे एक वरच्या साईडने एक टिप मारून घ्यायची अशा पद्धतीने.
इथे तुम्ही बघू शकता, खूप सोपं आहे फ्रेंड्स हे टोपडं शिवणं. अगदी दहा मिनिटात तुम्ही हे टोपडं शिवून रेडी कराल. अशा पद्धतीने पेन किंवा अशी कोणती तरी टोकदार वस्तू घ्यायची आहे जेणेकरून टोपीचे जे टोक आहेत ते व्यवस्थित असे बाहेर येतील. हे बघा, आत्ताच हिचा लुक किती छान वाटतोय. आता खालच्या साईडने आपण एक टिप मारून घेऊयात, म्हणजे आपल्याला फॅब्रिक वळवायला गोळा होणार नाही वळवताना, स्टिच करताना. आता हे बघा फ्रेंड्स, आपल्याला खालच्या साईडला दोन तीन चुन्या टाकून घ्यायच्यात. जसं माप असेल बाळाचं त्याप्रमाणे, किंवा मग एखादं जर जुनं टोपडं असेल घरामध्ये तर त्या मापाचं आपण बघून घ्यायचंय आणि त्याच मापाचं करायचंय. तर मी इथे दोन तीन चुन्या टाकते, ते तुम्ही बघू शकता. आणि छान असं हे आपलं टोपडं रेडी आहे फ्रेंड्स. याच्या आधी आपण दोन तीन टोपड्यांचे प्रकार अपलोड केलेले आहेत, व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर खालच्या साईडला आपण फ्रील लावूयात, कारण मला ते असं थोडंसं सोपं म्हणजे अनकम्प्लीट असं वाटतंय मला, म्हणून मी खालच्या साईडला एक फ्रील लावून घेणार आहे. तर फ्रीलसाठी मी असं दोन इंचाचं लांबीला असं जास्त फॅब्रिक घेतलेलं आहे आणि रुंदीला दोन इंच घेऊन अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. सुलट्या बाजूनेच टीप मारायची फ्रेंड. त्यानंतर पुढची साईड जी आहे ती अशी थोडी फोल्ड करून घ्यायची आहे. फोल्ड केल्यानंतर टोपीचा जो खालचा साईड आहे आपल्याला तिथे ह्या फ्रील तिथे ही फ्रील जॉईन करायची आहे. तर मग तिथे आपण अशा पद्धतीने चुन्या मारून घ्यायच्यात आणि चुन्या मारता मारता आपल्याला पूर्ण हे संपूर्ण कव्हर करायचंय. आणि पुढच्या साईडला देखील थोडीशी पट्टी ही फोल्ड करून घ्यायची, म्हणजे फिनिशिंग छान येईल. हे बघा, इथे आपल्या चुन्या झालेल्या आहेत आणि इथे आपण फोल्ड करून घेतलेलं आहे. फोल्ड केल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला ते मी डबल स्टिच करून घेते ताकी फिनिशिंग आणि फिटिंग व्यवस्थित राहील. हे बघा, वरच्या साईडने एक टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे ती जी शिलाई आहे ती बाळाला टोचणार नाही, अगदी व्यवस्थित. आता हे बघा, आता आपली ऑलमोस्ट टोपी झालेली आहे. आता आपण इथे बेल्ट जॉईन करून घेऊयात. फ्रेंड्स, जर व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. असं दोन बाय दोनचं मी एक फॅब्रिक घेते लटकन बनवण्यासाठी. तर इथे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचंय आणि याला आपल्याला कंप्लीट असा लुक द्यायचा आहे टोपीला. चला तर मग भेटूयात फ्रेंड्स असंच नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टोपी ही नक्की ट्राय करा.